तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पनवेल उरण नाका अभिदीप बिल्डिंगवर महाकाय होर्डिंग व अनधिकृत मोबाईल टॉवर. पनवेल महापालिका होर्डिंग व अनधिकृत मोबाईल टॉवरवर कधी करणार कारवाई? घाटकोपर येथे महाकाय होर्डिंग्ज पडून झालेल्या घटनेनंतर मुंबई व नवी मुंबई महापालिकेने अनधिकृत होर्डिंग्जवर कारवाई करण्यास सुरुवात केली. नवी मुंबई महापालिकेची पहाटेपर्यंत कारवाई सुरू होती. पनवेल महापालिका आयुक्त यांनी याबाबत उपायुक्त यांना सूचना दिल्या आहेत. स्टेबिलिटी तपासणी करणे, विनापरवानगी असणाऱ्या होर्डिंग्जवर तोडक कारवाई करण्यात येत आहे. पनवेल उरण नाका येथील अभिदीप बिल्डिंगच्या वर एका अनधिकृत शेडवर महाकाय होर्डिंग्ज लावण्यात आलेली आहे. ही होर्डिंग्ज भक्कम पाया नसल्याने पडू शकते. यावर त्वरित कारवाई करण्याची मागणी मानवी हक्क संरक्षण फेडरेशनचे राष्ट्रीय कार्याध्यक्ष डॉक्टर श्रेयस ठाकूर यांनी केली आहे. तसेच माहिती अधिकारात मिळालेल्या माहितीनुसार या बिल्डिंगवर मोबाईल टॉवर लावायला परवानगी नाही, तरीही विना परवानगी भले मोठे टॉवर लावण्यात आलेले आहेत. यामुळे भविष्यात बिल्डिंगचा भाग पडून काही जीवितहानी झाल्यास याची जबाबदारी सोसायटी घेईल का? अनधिकृत मोबाईल टॉवर व होर्डिंग्समुळे बिल्डिंग कमकुवत झाली आहे. महापालिकेने वेळेत लक्ष न दिल्यास मोठी दुर्घटना घडू शकते. होर्डिंग्स व मोबाईल टॉवर लावल्याप्रकरणी सोसायटीवर कारवाईची मागणी करण्यात येत आहे.
तर आजच यूट्यूबवर Hindustan 24 तास न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.